श्री स्वामी समर्थ. तर ताई बघा सोलापूरवरून आलेले आहेत, सहपरिवार फॅमिली आली, आपले युट्यूबचे व्हिडिओ बघतात धनलक्ष्मी कुंचन सेवा घेण्यासाठी. त्यामुळे बघा देवाची सेवा करण्यासाठी कोणताही जात कोणताही धर्म नसतो, माणुसकी हाच धर्म आहे. तर ताई सुद्धा थोडक्यात माहिती सांगते.
देवावर फक्त आपण श्रद्धा ठेवायची, जात धर्म काय असं म्हणजे मानायचंच नाहीये. आणि देवाने काय आपल्याला म्हणजे धर्म किंवा जात पाळा असं म्हणलं नाही, मी या धर्माचा मी त्या धर्माचा. त्यामुळं आपण श्रद्धा ठेवून हे पूजा केलं तर नशिबाचे दार उघडायला पाहिजेत आपल्या. त्यामुळं आपण देवावर पण दोष देऊन का उपयोग नाही.
तर बघा ताई खूप छान सेवा करतात आणि प्रत्येकाचं कसं असतं की धर्म आमच्या धर्मात चालत नाही, आमच्या ह्याच्यात चालत नाही, असे भरपूरसे जण भेटतात. पण मला एकच वाटतं की माणुसकी हा मोठा धर्म आहे. देवाने फक्त स्त्री पुरुष दोनच निर्माण केलेले आहेत.
दोन जाती
ह्याच्या व्यतिरिक्त हे सगळं साम्राज्य किंवा हे जे बघतोय ते माणसाने निर्माण केलेलं आहे. त्यामुळे बघा ताई एवढ्या दुरून आपल्याकडे सेवा घेण्यासाठी आलेले आहेत. तर ताईंचे पण मनापासून धन्यवाद, मनापासून आभार. प्रत्येकाने सेवा करा. आता सांगायचंच म्हटलं तर आमच्या शॉपला बघा एक ताई मुस्लिम आहेत, कोल्हापूरवरून आलत्या. मी व्हिडिओ नाही केला पण काय माहिती त्यांना आपले व्हिडिओ बघून खूप छान वाटलं. मग त्या म्हटल्या मला पण सेवा करायची, म्हणजे एवढ्या दुरून ते सेवा घ्यायला आलत्या. मग मी असं म्हणू का की तुम्ही मुसलमान आहात आम्ही सेवा देत नाही, असं काही नाही. कसं असतं, माणसाच्या विचाराची शुद्धता महत्वाची आहे की तो अध्यात्माकडे वळतोय आणि त्याचे विचार चांगले होत आहेत हे पण आपण कधीतरी बघितलं पाहिजे. तर धन्यवाद आणि श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
हो.